सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Navratra उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता करत आज खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर एकविरा देवी मंदिरात हजारो महिलांनी एकत्रित येत देवीच्या सप्तशती पाठाचे सामूहिक पठण केले. यावेळी संपूर्ण मंदिर परिसरामध्ये भक्तिमय वातावरण असल्याचं पाहायला मिळाले. शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा करण्यात येत असते. या काळात भक्त उपवास करतात. दरम्यान देवीचे सप्तशतीचे पठण करणे देखील खूप खास मानले जाते. म्हणूनच आज एकविरा देवीला 56 भोग दाखवत भक्तिमय वातावरणात खानदेशी कुलस्वामिनी मंदिरात हजारो महिलांनी एकत्रित येत सप्तशतीचे पाठ सामूहिक पठण केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक विरारी, धुळे.
एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता म्हणून आज चतुर्दशी आणि उद्या पौर्णिमा असे 2 दिवस हा कार्यक्रम असतो. तर आज या ठिकाणी सामुदायिकरित्या महिलांचा सप्तशती पाठाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्या पाठाला स्वामी समर्थ केंद्र धुळे शहरातले आणि आजूबाजूचे लहान लहान केंद्र जे आहेत खेड्यावरचे तालुक्यातले ही महिला आलेल्या आहेत. अशा एकूण जवळजवळ 500 ते 700 महिला या ठिकाणी आता पाठाला आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे उद्या आई भगवतीची कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने आई भगवती सकाळी 56 भोग लावण्यात येईल. दुपारी 12 वाजता मंदिर परिसरात पालखी होईल. नंतर महानैवेद्य आणि 56 भोग नंतर दुपारी 12 वाजेच्या आरतीनंतर या ठिकाणी भंडाराचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. भंडारा झाल्यानंतर रात्री जागरणाचा कार्यक्रम आहे. या जागरणसाठी जळगावहून महिला मंडळाचं पथक गाण्यांसाठी येणार आहे. मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी या दोन्ही दिवसाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.